नमस्कार मित्रांनो सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या युट्यूब चॅनलवर मित्रांनो आपण सगळ्यांनी एक सिनेमा बघितला असेल अल्लाउद्दीन खिलजीचा पद्मावत बघितलाय त्यातला तो जो क्रूर अत्याचारी आणि मुख्यतः विकृत किंवा महिलांच्या बाबतीत अतिशय सैल अशा चारित्र्याचा अल्लाउद्दीन खिलजी बघितलाय सगळ्यांनी सिनेमा बघत असताना सगळ्यांना त्याचा प्रचंड राग येत होता आणि तो काम पिसाट असा अल्लाउद्दीन खिलजी तर असा एक अल्लाउद्दीन खिलजी आता जन्माला आलेला आहे आणि तो पश्चिम बंगालमध्ये जिथे ममता बॅनर्जी या मुख्यमंत्री आहेत आणि त्या अल्लाउद्दीन खिलजीमुळे त्याचं नाव शहाजहा शेख साधारणपणे एक महिन्यापूर्वी तुम्ही बातमी वाचली असेल की भ्रष्टाचाराची चौकशी करायला गेले असताना ईडीच्या अधिकाऱ्यांवर हल्ला झाला या शहाजहा शेखची चौकशी करायला गेले होते हा ममता बॅनर्जींच्या मंत्रिमंडळातले मंत्री मलिक म्हणून आहेत ज्योतिप्रिय मलिक त्यांचा अतिशय जवळचा माणूस म्हणजे टीएमसीचाच नेता आहे तो मी मुद्दामेला अल्लाउद्दीन खिलजी म्हणतो कारण तुम्ही आता बघालच व्हिडिओमध्ये पुढे अल्लाउद्दीन खिलजी तर त्या शहाजहा शेखच्या घरी ईडीचे अधिकारी चौकशीला गेले असताना त्यांच्यावर हल्ला केला गेला त्यांना मारजोड झाली आणि त्यानंतर ते प्रकरण काही काळ काही काळ ते प्रकरण शांत राहिलं ममता बॅनर्जीने उलटे आरोप केले की खोट्या आरोपांमध्ये ईडीची चौकशी करायला गेले होते आणि त्यामुळे त्यांच्यावर हल्ला झाला किंवा हे बीजेपीचेच गुंड होते हा नेहमीचाच आरोप आहे ममता बॅनर्जीचा तर त्याच संदेश खालीमध्ये याचं साम्राज्य आहे बरं का हा जो शहाजहा शेख आहे टी एम सीचा नेता याचं प्रचंड मोठं साम्राज्य आहे ज्याला मी अल्लाउद्दीन खिलजी म्हटलंय मुद्दा कारण त्याचा आता धुमाकूळ वाढलेला आहे आणि त्याच्याविरोधी संदेश खालीमध्ये महिलांनी मोर्चा काढला होता त्याच्या अत्याचाराविरोधात अनेक कंप्लेंट्स आलेले आहेत युट्यूबवर जर आपण सर्च केलं तर अनेक प्रकारचे व्हिडिओज आपल्याला बघायला मिळतील त्या महिलांच्या तक्रारीचे आणि तरी देखील टीएमसी सरकार ढिम्म आहे ममता बॅनर्जी काही करायला तयार नाहीत कारवाई करायला तयार नाहीत तिथे कोणालाही तपास करू देत नाहीत उलटा चोराच्या उलट्या बोंबया नात्याने ममता बॅनर्जी यांनी आरोप सुरू केला आहे की तिथे संदेश काली हा राष्ट्रीय स्वयंसे संघाचा गड आहे किती हास्यास्पद गोष्ट आहे तुम्हाला माहिती आहे बंगालमध्ये संघ फार काम करू शकत नाहीये कारण तिथे अनेक वर्षांपासून कम्युनिस्ट आणि टी एम सी हेच राज्य करतायत तर ममता बॅनर्जी उलटा संघावर आरोप करते भारतीय जनता पार्टीवर आरोप करते आणि त्यांचेच लोक हे गुंडागर्दी आहेत तिथे महिलांवर अत्याचार करत आहेत वगैरे असे सगळे तिच्या उलट्या बोंब सुरू झाले आहेत आता केवळ भारतीय जनता पार्टी नाही भारतीय जनता पार्टीचं एक तपास पथक चाललंय त्यांना देखील टीएमसीच्या पोलिसांनी अडवलंय म्हणजे मणिपूरवरून जेव्हा बोंबॉम चालली होती मणिपूरमध्ये खरं तर काय प्रकार घडला होता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की दोन विशिष्ट समाजामध्ये दंगली होत होत्या आणि त्यावरून केंद्र सरकारला निशाणा बनवलं जात होतं मोदींना त्यावरून निशाणा बनवला जातो मोदींवर खूप खालच्या दर्जे टीका केली गेली लि। भारतीय जनता पार्टीवर टीका केली गेली लि। एनडी एवर टीका केली गेली लि। आणि आता भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना तिथे चौकशी जाऊ देत नाही आहेत टीएमसीने जवळजवळ सात जिल्ह्यांमध्ये इंटरनेट बंद करून ठेवलेलं आहे बाहेर कुठेही काही संदेश देण्याची व्यवस्था नाही आहे तिथून आणि संदेश खालीमध्ये महिलांचा मोर्चा निघाला तर मोर्चाही तो मोर्चा अडवला गेला या शहाजहा शेख म्हणजेच मी ज्याला अल्लाउद्दीन खिरजी म्हटलंय विरुद्ध मोर्चा होता महिला पुढे येत आहेत अत्याचार काय झाले आहेत त्या गावात नेमकी काय परिस्थिती आहे ज्या गावामधली मी तुम्हाला परिस्थिती सांगतोय तिथे अत्यंत वाईट परिस्थिती आहे संपूर्ण साम्राज्य आहे या शहाजहा शेखचं आणि व्याजाने पैसे देणं लोकांकडून खंडण्या उकळणं अशा अनेक प्रकार तो करतो इतकंच नव्हे तर त्याच्या मनाला पसंत पडेल त्या महिलेवर तो बलात्कार करतो तिला पळवून घेऊन जातो तिला उचलून दुसऱ्या जागी नेऊन ठेवतो आणि एक महिलाने अशा अनेक महिलांच्या तक्रारी येत आहेत शोषणाच्या आणि त्यासाठी तो महिलांचा मोर्चा निघाला होता शहाजहा शेख विरुद्ध पण टीएमसी सरकार ढिम्म आहे ममता बॅनर्जी काही कारवाई करत नाहीच याउलट याउलट ममता बॅनर्जी दोष देत आहेत ते भारतीय जनता पार्टीला आता काँग्रेसने देखील तिथे मोर्चा उघडलेला आहे काँग्रेस खरं तर भारतीय जनता पार्टीचा प्रमुख विरोधी पक्ष पण काँग्रेसचे लोक देखील ममता बॅनर्जी यांच्या विरोधात तिथे प्रदर्शन करत आहेत अधीर चौधरी हे आता तिथे पोचले आहेत आपल्या नेत्यांसह त्यांना देखील अडवण्यात आलेलं आहे त्या गावाच्या सीमेबाहेरच त्यांना अडवण्यात आलंय आणि ममता बॅनर्जी कोणालाही आतमध्ये प्रवेश करू देत नाहीये तुम्हाला मागच्या आठवत असेल था की ममता बॅनर्जी एकदा सीबीआयला देखील अटक केली होती सीबीआयच्या लोकांना देखील अडकवून ठेवलं होतं इतकी तिची ताकद आहे म्हणण्यापेक्षा माज म्हणूयात आपण इतका प्रचंड माज आहे ममता बॅनर्जीला आणि त्यामुळे आता केंद्राचं आहे म्हणजे तिथे वाढती आहे परिस्थिती असंवेदनशीलता हो तिथे प्रचंड तणाव आहे आणि मुख्यतः महिलांचे चा अत्याचार आणि त्या अल्लाउद्दीन खिलजीचा त्या शहाजहा शेखचा दबदबा त्यांनी ते तेथे ते पसरवलेलं साम्राज्य ममता बॅनर्जी हिंदू मुस्लिम असा वाद मुद्दा निर्माण केला जातोय ही बोंब मारते आहे मात्र तसं अजिबात नाहीये तिथे हिंदू मुस्लिम वाद नाहीये पण त्या साम्राज्याविरुद्ध विशिष्ट व्यक्तीच्या ज्या अल्लाउद्दीन खिलजी तयार झालाय तिथं नवीन अल्लाउद्दीन खिलजी जन्माला आलाय त्याच्याकरता मोर्चा निघाला होता महिलांचा त्याच्यावर कारवाई व्हाय याच्याकरता तो, तो फरार आहे तो पोलिसांच्या हातात लागलेला नाही किंवा त्याला फरार केला गेलाय कारण तिथली राज्याची पोलिस यंत्रणा सगळी ममता बॅनर्जी यांच्याच ताब्यात आहे आणि ममता बॅनर्जी जोपर्यंत ठरवणार आहे तोपर्यंत त्याला हात लावला जाणार नाही याउलट ममता बॅनर्जीचं रड गाणं सुरू आहे की मला मुद्दाम त्रास दिला जातो आहे केंद्र सरकारकडून आणि ही केंद्र सरकारचीच म्हणजे भारतीय जनता पार्टीची माणसं आहेत असं सगळा तिथे गोंधळ सुरू आहे काँग्रेसने देखील जोर लावलेला आहे अधीर रंजन चौधरी तिथे पोचलेले आहेत आणि तणाव प्रचंड वाढलेला आहे इंटरनेट बंद असल्यामुळे फारशा बातम्या बाहेर येत नाहीये तिथपर्यंत संदेश खाली गावापर्यंत कोणालाही पोचू दिलं जात नाहीये त्या महिलांची तक्रार कोणाला ऐकू दिली जात नाहीये आणि ममता बॅनर्जींनी सगळी बंधनं झुगारून संपूर्णपणे कंट्रोल स्वतःच्या ताब्यात घेतलेला आहे ही हुकूमशाही बरं का याला हुकुमशाही म्हणतात म्हणजे कोर्टाच्या आदेशानंतर देखील तिथे माणसं पोचू शकत नाही आहेत ईडी सारख्या स्वायत्त संस्था ज्या संवैधानिक आहेत त्या संस्था तिथे तपासाला जाऊ शकत नाही आहेत त्यांनाही अडकाटी केली जाते त्यांनाही मारझोड होते आहे तर अशा ममता बॅनर्जींनी आता राजीनामा द्यायला हवा अशी मागणी होते ती मागणी जोर धरली जाईल किंवा मग राष्ट्रपती राजवट तिथे लागू केली जाईल असा अंदाज आहे बघूयात मणिपूरच्या नावाने बोंबळणारे इथे काही बोलतात का आपल्या महाराष्ट्रातले जे पुरोगामी होते जे विरोधी पक्ष होते महाराष्ट्रातले जे मणिपूरच्या नावाने खूप मोठ्या मोठ्या गप्पा मारत होते आणि मणिपूरच्या स्त्रियांबद्दल प्रचंड कळवळ दाखवत होते अगदी बरोबर आहे पण मणिपूरची केस कोणती होती आणि आता इथे नेमकं का काय घडतंय इथं राजवट कोणाची आहे ममता बॅनर्जीनं कसं सगळ्यांना रोखून धरलं आहे आणि कशा उलट्या बोम्मा मारते ते बघणं नक्कीच मनोरंजक काय मनोरंजक मांडण्यापेक्षा असं म्हणूयात आपण आपल्याला संताप आणणार आहे ह्या ममता बॅनर्जीच्या उलट्या बोंब आहेत त्या चीड आणणाऱ्या आहेत आणि नक्कीच आपण जर खरे भारतीय नागरिक असाल महिलांबाबत संवेदनशील असाल तर याबद्दल आवाज उठाल अशी मला खात्री आहे लवकरात लवकर केंद्र सरकार निर्णय घेईलच तोवर आपण बातम्या बघू शकतो तुम्ही जा युट्यूबवर सर्च करा आणि बघा सगळीकडे संदेश खाली न्यूज म्हणून बघा आणि तुम्हाला कळेल की संदेश खाली मध्ये नेमकं काय चाललंय आणि हा अल्लाउद्दीन खिलजी कसा नष्ट करायचा ते आता जनतेने ठरवायचं आहे भेटवत नाही व्हिडिओ कॉमन मॅ असं व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद